जोरदार टाळ्या, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. आपल्या पुढे दोन आदर्श विद्यार्थी, माजी विद्यार्थी इथं उपस्थित आहेत, आपल्या शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. या, प्रवीण येते, रविराज. हा, सर्वांसाठी घोषणा द्यायची आहे. भारत माता की वंदे, भारत माता की. मी घोषणा दिल्या त्याच्यावरून लक्षात येत आहे की आपल्या समोर जे दोन विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थी, ते आपल्या देश सेवेमध्ये आता सध्या कार्यरत आहेत. आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेनं ठरवलेलं ब्रीद वाक्य आहे, सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग हीच खरी राष्ट्रभक्ती. आणि राष्ट्रभक्तीवर आधारलेली ही शाळा, ही संस्था आणि त्यातून निर्माण होणारं प्रोडक्ट म्हणजे आपले हे माजी विद्यार्थी. आज आपल्या विद्यालयाच्या संस्थेच्या वतीनं दृष्टीनं आपण विचार केला तर हे माजी विद्यार्थी जे राष्ट्रभक्तीनं प्रेरित होऊन देशसेवा करण्यासाठी आता सध्या कार्यरत आहेत, त्यांचा जो मूळ हेतू जो संस्थेनं निर्माण केलेला आहे त्या हेतूला पुरस्कृत करून ते देशसेवेमध्ये आहेत. आपल्या समोर दोन विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थी. मी पहिल्या एका विद्यार्थ्याची ओळख करून देतो. हा आहे रविराज चव्हाण. हा मूळ गाव याचं विहापूर. विहापूरमध्ये असताना तो आपल्याकडे पहिली ते सातवी आपल्या विद्यालयाचा विद्यार्थी आहे. इथं शाळेमध्ये खाडे सर, आम्ही सर्व शिक्षकांच्या हाताखालून इथं तयार झालेला आहे आणि आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे यांच्या प्रेरणेतून ह्या संस्थेचा हा विद्यार्थी, ह्या शाळेचा हा विद्यार्थी मिलिटरीमध्ये भरती झालेला आहे दोन हजार तेवीस साली. सध्या तो पुण्यामध्ये कार्यरत आहे. त्याचबरोबर प्रवीण चव्हाण हा सुद्धा आपल्या विद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे आणि यानं एको दोन हजार एकोणीस साली मिलिटरीमध्ये भरती झालेला आहे आणि काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये आता राजौरी या ठिकाणी कार्यरत आहे. आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचं जे राष्ट्रभक्तीचं ब्रीदवाक्य आहे त्याचं तंतोतंत पालन केलेले हे दोन विद्यार्थी आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल आपण आपल्या विद्यालयाच्या वतीनं त्यांचा आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ यांच्या हस्ते ह्या दोन विद्यार्थ्यांचा सत्कार घेणार आहोत. तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात, यांना यांचा सत्कार करावा. सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग हीच खरी राष्ट्रभक्ती.
करकटे मॅडमचा विद्यार्थी. तसं विचार केला तर सर्व शिक्षकांचाच विद्यार्थी आहे तो. सर्वांनीच मिळून हे त्याला घडवलेलं आहे. प्रत्येकाचा सहभाग याच्यामध्ये त्याला घडवण्यामध्ये आहे आणि तो राष्ट्रसेवेमध्ये आता सध्या कार्यरत आहे. माननीय श्री राजाराम डांगे भाऊ यांनी आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत जे हिंदवी स्वराज्य ज्यांनी स्थापन केले ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून प्रेरणा घेतली आणि आपले विद्यार्थी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर चालणारे तयार व्हावेत म्हणून प्राथमिक शाळा स्थापन केली आणि त्याचं फलित हे आज आपल्याला पाहायला मिळतं. आपले विद्यार्थी हे राष्ट्रभक्तीनं प्रेरित होऊन देशाच्या सेवेमध्ये सहभागी होत आहेत हे आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे. तर मी विद्या या विद्यार्थ्यांना विनंती करतो की माझे विद्यार्थी आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आपण सर्वांनी प्रेरणा घ्यावी आणि आपणही त्यांच्या समान किंवा त्याच्या पुढे दोन पावलं जावं ही अपेक्षा ठेवतो. मी
प्रथमतः तर मला इथं उप बोलवून संस्थेचे चेअरमन भाऊ आणि सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी यांचं पर्व सर्वांचं मनापासून आभार. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मी पण तुमच्यासारखाच असा पहिली दुसरीतून शाळेला येऊन परत ना त्या त्या टायमिंगला मी पण तुमच्यासारखाच असा यायचो, शाळेत यायचं, खायचं, मस्ती करायची, जायचं. परत ना जसं जसं आपलं वय वाढत गेलं, सातवी आठवीला गेलो तसं आर्मीत भरती व्हायची, मुलं गावातली भरती व्हायची, त्यांच्याबरोबर मी पण व्यायामला जायचो. परत ना आवड निर्माण झाली आर्मीमध्ये जायची. योग्य योग्य ते मार्गदर्शन भेटलं योग्य त्या वेळेला मला शिक्षकांचं वगैरे, त्याच्यामुळे मी आज इथं उभा आहे एक यशस्वी विद्यार्थी या शाळेचा. त्यामुळे धन्यवाद सर्वांचं. आणि तुम्ही पण असंच प्रयत्न करत राहा, शिस्त पाळा आणि सरांचा ऐका, मोठ्यांचा आदर करा. सैनिक होणार आहे तुम्ही इथं तिथं म्हणजे तुम्हाला ज्याला ज्याला आवड आहे त्यांना तरी शंभर टक्के व्हा, ज्या आणि ज्यांना आवड नाही त्यांनी आता आवड निर्माण करा. आपल्याला पण आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे, काहीतरी देशासाठी करायचं आहे, आपल्यावर आपल्या देशाचं ऋण आहे ते फेडायचं आहे, ते करण्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा.
राजुरीमधली परिस्थिती.
मी आता जम्मू जम्मू काश्मीरमध्ये राजौरीमध्ये नोकरी करतोय. तिथं आता मायनस आठ दहा डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, मायनस म्हणजे शून्य अंशापेक्षा कमी टेम्परेचर, जिथं म्हणजे पाण्याचा बर्फ तयार होतो अशा ठिकाणी मी राहतोय सध्या. अशी परिस्थिती असते, सिच्युएशन असते. आपल्या देशाचे जे सैनिक आहेत कितीही खडतर परिस्थिती आली तरी त्या परिस्थितीमध्ये माघार घेत नाहीत, आपली नोकरी करत असतात. त्या देशाच्या संरक्षणाचं त्यांच्याकडे जबाबदारी आहे, ती आपले व्यवस्थित रीतीने पार पाडत असतात.
ओके, मला एवढं बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्वांचं, भावांचं, सर्व शिक्षकांचा आभार. धन्यवाद. जय हिंद.
आता मी बोलणार आहे थोडं काय तो विद्यार्थी आता काय काय होतं शाळेत सांगते थोडं, तुला काय वाटतंय ते सांग. करकरे मॅडम शिक्षकांविषयी किंवा
मी ह्या शाळेमध्ये दोन हजार अकरा ते अकराला ॲडमिशन घेतलेलं. दोन हजार अकराला मी पहिलीला इथं ॲडमिशन घेतलेलं. त्यानंतर मी दोन हजार सतरापर्यंत मी इथं सातवीपर्यंत शिकत होतो. मा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत माझ्या तर ना पाचवीनंतर आपलं वर्ग शिक्षकांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली की बाबा त्यांनी एकदा लिहून घेतलेलं की आपल्या शाळेतून जो पासआउट होतो आहे तो भविष्यात काय म्हणजे काय त्याला काय व्हायचं आहे किंवा काय, असं एक लिहून घेतलेलं एकदा मॅडम की बाबा हां सरांनी लिहून घेतलेलं की बाबा काय लिहून तुम्ही काय होणार आहे.
मी घेतलं होतं, मी लिहून घेतलं होतं सगळ्यांचं.
मी त्यामध्ये लिहिलेलं की मी एक आर्मीमध्ये ब भरती होणार आहे किंवा मी त्यावेळी निश्चय केलेला, ह्या मी कागदावर लिहिले की बाबा मी आर्मीमध्ये जाणार आहे.
कागद आहेत माझ्याकडे अजून.
तर मी त्याच्यावर म्हणजे मी तेव्हापासून मी फुल फोकस केला की मला ते म्हणजे व्हायचंच आहे. मी सर नंतर ना ज्यावेळी होईल त्यावेळी नक्की एकदा शाळेला भेट देईन की बाबा मी झालो, की मला भरती व्हायचं होतं मी झालो. मी असं लिहून घेतलेलं त्यांनी की बाबा कोण काय होणार आहे कोण काय. मी त्यामधलं तेव्हा मी निश्चय केलेला. म्हणजे मला सांगण्याचा अर्थ आहे की तुम्ही एकदा ठाम निर्णय करा की तुम्हाला नक्की व्हायचं काय आहे, त्यावर तुम्ही म्हणजे तुम्ही एकदम कष्ट करा, त्यासाठी एकदम प्रयत्न करा. तुम्ही नक्की म्हणजे नक्की भरती व्हाल की म्हणजे तुम्हाला जे व्हायचं आहे ते, ज्याला डॉक्टर व्हायचं आहे, ज्याला इंजिनियर व्हायचं आहे, ज्याला शिक्षक व्हायचं आहे, काहीही व्हायचं असेल तुम्ही त्या मार्गावर म्हणजे तुम्ही कष्ट केलं की तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार. तुम्ही फक्त असं लि लिहून म्हणजे किंवा काय केलं की बाबा मला व्हायचं आहे, नुसतं बोलून काय होत नाही, त्यासाठी कष्ट पण करायला लागतं. त्यासाठी तुम्ही कष्ट करा तुम्ही. आणि आता आमच्या वेळी कसं असायचं की बाबा वह्या नसायची, पुस्तकं नसायची, आम्ही दोघा दोघा जण दोन बेंचवर आम्ही एक एक जण पुस्तक घेऊन यायचो. आता तुमच्याकडे सगळ्यांनी तुमचे पालक वगैरे तुमचं सगळं लाड पुरवतात, तुमचं सगळं मिळतंय, पण तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा की बाबा तुम्हाला जे व्हायचं आहे त्यासाठी तुम्ही कष्ट करा त्यासाठी. बाकी काय अजून ठीक. म मला आणि मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
आणि भारत मातेला प्रथम मजपामराचे त्रिवार वंदन. बंधूनो, आपला देश तीन घटकावर अवलंबून आहे. आपल्या चार सीमेवर, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर सीमेवर डोळ्यात तेल घालून आपले रक्षण करणारे आपले भूमिपुत्र वीर जवान हे रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून आपले संरक्षण शत्रू शत्रूपासून आपले संरक्षण करतात करतात ते आज उपस्थित आहेत. मला अभिमानाने ऊर भरून आले बंधूंनो की माझे शाळेत शिकणारे विद्यार्थी आज भारत मातेची सेवा करण्यास तत्पर झाले आहेत. बंधूंनो, ही अभिमानाची गोष्ट आहे. समाजसेवा आणि देश सेवा करणे हे आपले महत्वाचे कार्य आहे बंधूंनो. त्यासाठी आपले तन मन सर्वस्व अर्पण केले पाहिजे. आपण आपला देश वीर जवान हे यांच्यावर अवलंबून आहे. ते आज उपस्थित आहेतच आपले माजी विद्यार्थी. दुसरा घटक म्हणजे शेतकरी राजा. बंधूंनो, मी शेती करणारा शेतकरी आहे बंधूंनो. अन्नदाता मी व माझी मुले शेती करतो. मी शेतकरी म्हणून इथे उपस्थित आहे. आणि तिसरा घटक म्हणजे महत्वाचा म्हणजे आपल्या देशाची विद्यार्थ्यांना घडवणारे शिल्पकार माझे शिक्षक बंधू आणि भगिनी यांचा अभिमान मला वाटतो, कारण आपल्या देशाची भावी पिढी घडण्याचे काम हे शिक्षकच करत असतात, गुरुजनच करत असतात. म्हणून प्रथमतः त्या तीन घटकाचे आपण सर्वशी आभार मानले पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. ही आपली पूर्व परंपरा परंपरा आहे. विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने सुसंस्कार, स्वाभिमान, त्याग, राष्ट्रभक्ती व चारित्र्य संपन्नता या मौलिक विचाराने जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेची स्थापना करून शिवप्रभूचे रोपटे आपण लावले. उद्देश एकच होता की आपल्या देशाची पिढी सुसंस्कारित, स्वाभिमानी आणि देशप्रेमाने घडली पाहिजे, तर तर देश आपला महासत्ता घडेल. पैसा हा सर्वस्व जीवनाचे बंधूनो, त्यासाठी आपल्याला त्याग करायला शिकलं पाहिजे. आणि आपल्या त्यागाच्या मूर्ती आपल्या समोर आहेत, त्याला पाहून माझे ऊर भरून आले. देशासाठी शहीद होणारे असे जवान पाहिले की मला वाटते प्रत्येकाने जपान जर्मन जपानमध्ये प्रत्येक घरटी सैनिक आहे बंधूनो. तुम्ही ती प्रेरणा घेतली पाहिजे या विद्यार्थ्याकडून आपल्या, की प्रत्येकानं देशा संरक्षणासाठी सैनिकमध्ये भरती झालंच पाहिजे. डॉक्टर, इंजिनियर, कोण वकील कोणी होईल, पण सैनिक होणे जास्त महत्वाचे आहे, देशाची सेवा करणे जास्त महत्वाचे आहे. एवढे बोलून मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत माता.
धन्यवाद भाऊ. शाळा स्थापन करताना, संस्था स्थापन करताना जे भाऊनी डोळ्यामध्ये स्वप्न बघितलेलं होतं ते आता साकार होताना पाह त्यांच्याच डोळ्याने पाहायला मिळतंय, त्यांच्या समोर प्रत्यक्ष घडत आहे. ही फलश्रुती त्यांनी घेतलेल्या कष्टाचं आणि शिक्षकांनी ज्यांनी प्रयत्न करून त्यांना शिकवलं आणि त्यांची जी अपेक्षा होती ध्येयपूर्ती की स्वाभिमानी पिढी घडावी, राष्ट्रभक्त निर्माण व्हावे, अशी आपली जय महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालय आहे आणि त्याचे हे माजी विद्यार्थी, त्यांचा आज आपण इथं सत्कार घेतला. भाऊंनी चांग आपल्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल भाऊचेही मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि इथं.